नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
आज सर्वांनाच ताणतणावाला सामोरं जावं लागत आहे. प्रत्येक माणसाला मनशांतीची गरज आहे. मानवी कल्याण आणि शांतीसाठी दादी प्रकाशमणी यांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं आहे. प्रत्येकाने शांतिमय जीवनासाठी ताणतणावाचं व्यवस्थापन करावं, यासाठी राजयोग आणि मेडिटेशनची गरज आहे, असं प्रतिपादन कागलच्या ब्रह्माकुमारी सेंटरच्या राजश्री बहिणजी यांनी केलं. माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यतिथी आणि विश्वबंधुत्व दिनानिमित्त भारतभर रक्तदान अभियान राबवण्यात येत आहे. यानिमित्त कागलच्या ब्रह्माकुमारी सेंटरमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दादी प्रकाशमणी यांच्या प्रतिमापूजन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आली. राजश्री बहिणजी पुढे म्हणाल्या, देशभरातील सहा हजाराहून अधिक ब्रह्माकुमारी सेवा केंद्रामध्ये हे रक्तदान अभियान राबवण्यात आलं आहे. देशात एक लाख युनिट रक्त संकलनाची संकल्पना असून याची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात येणार आहे. कागल, बानवे, सुळगुड येथील सेवा केंद्रामध्ये रक्तदान अभियान घेण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी कागल पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक वैभव जमादार यांनी सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये ब्रह्माकुमारी सेंटरमधील ज्ञानाची आणि मेडिटेशनची गरज आहे. कागलच्या ब्रह्माकुमारीज केंद्रामध्ये आल्यानंतर शांतीची अनुभूती मिळाली, असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर झुंजारराव घाटगे, डॉक्टर अमोल चौगुले, सुनील यशवंत माळी, नितीन कांबळे यांनी मनोगते व्यक्त केली. स्वागत अनिता बहिणजी यांनी केलं तर सूत्रसंचालन प्रियंका बहिणजी, योगिता बहिणजी यांनी केलं तर आभार सुभाष भाई यांनी मानले. कार्यक्रमास doctor Dhananjay Patil, doctor Sunita Chougule, doctor Rushali Torgalkar, Sagar Mali, Prakash Mali, Babu Farakate, Snehal बहीण, दीपा बहीण, संध्या बहीण, कविता बहीण, संगीता बहीण यांच्यासह ब्रह्माकुमारी सेवा केंद्राचे साधक उपस्थित होते. अर्जुनवाडीत सात शेतकऱ्यांचा सन्मान, आदर्श मंडळ मुंबईचा स्तुत्य उपक्रम. गणेश उत्सवाचं औचित्य साधून अर्जुनवाडी येथे साठ वर्षावरील तब्बल साठ शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करून आदर्श मंडळ मुंबईने गावातील बलिराजांचा सन्मान केला. अष्टविनायक गणेश मंडळाच्या सहकार्याने अर्जुनवाडी येथे हा सोहळा संपन्न झाला. अध्यक्षस्थानी विठ्ठल पाटील होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र हिडदुगी, आप्पासाहेब कुंभार, रवींद्र मंडलिक, प्रकाश देसाई, शिवाजी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत मंडळाचे अध्यक्ष किरण पाटील यांनी केलं. विठ्ठल पाटील यांनी प्रास्ताविकात सन्मान सोहळ्याचा हेतू सांगितला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते साठ वर्षावरील साठ ज्येष्ठ शेतकऱ्यांचा सन्मानचिन्ह, टी शर्ट भेट देत गांधी टोपी घालून सत्कार केला. रवींद्र हिडदुगी यांनी या अनोख्या कार्यक्रमाचं कौतुक केलं. शेतकऱ्याप्रती सद्भावनाही व्यक्त केली. यावेळी विविध शेतकऱ्यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी सचिव अशोक पाटील, शिवाजी पाटील, अमृत प्रधान, प्रमोद पाटील, अमृत प्रधान, आकाश पाटील, आकाश सतबाळे, संदीप पाटील, सुधाकर पाटील, ऋषिकेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन कृष्णा पाटील यांनी केलं तर आभार डॉक्टर बबन गोळसे यांनी मानले.
कागल इथं होमगार्ड जवानाचा मृत्यू. श्री गणेश उत्सव सर्वत्र साजरा होत आहे. या उत्सव काळात कागल शहरामध्ये गस्त घालत असताना चक्कर येऊन पडल्याने होमगार्ड जवानाचा मृत्यू झाला. अविनाश चंद्रकांत पाटील वय अडतीस वर्ष, राहणार शाहूनगर, बेगर वसाहत, कागल असं मयत जवानाचं नाव आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार होमगार्ड अविनाश पाटील हा गणपती उत्सवाच्या निमित्ताने कागल शहरामध्ये गस्त घालत होता. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्याला चक्कर आली. त्यामुळे त्याला कागलच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. तो अविवाहित होता. सन दोन हजार सात पासून गृहरक्षक दलात काम करीत होता. त्याच्या पश्चात फक्त आई आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार कोचरगी करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.